मोबाईल टॉवरच्या साहित्याची चोरी प्रकरणी दोघांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर येथे मोबाईल टॉवरच्या साहित्याची चोरी केल्याप्रकरणी बाळासाहेब कांबळे, बळीराम उपांडे दोघे राहणार लातूर, प्रशांत दिलीप जोगदंड राहणार बीड आणि शिवाजीराजू वासुदेव या दोघांना अटक करून त्यांच्याकडील 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्यांनी पुढील तपासासाठी गगनबावडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक माहिती अशी की गगनबावडा येथे असलेल्या जरगी येथे बाळासाहेब कांबळे आणि बळीराम उपांडे यांनी मोबाईल टॉवरच्या साहित्याची चोरी करून तो चोरी केलेल्या मालाची विक्री करून लातूरला जाण्यासाठी कोल्हापूर येथे ST स्टँडवर थांबल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला मिळाली होती. या पथकातील पोलिसांनी ST स्टँडवर येऊन त्या दोघांचा शोध घेतला असता ते सापडले नसल्याने कोल्हापूर परिसरात शोध घेतला असता ते बारीक पुलाच्या टाकाळाकडे जाणाऱ्या मार्गावर उभे असलेले दिसले. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता प्रथम उडवाउडवी केली. पोलिसांनी त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी मोबाईल टॉवरच्या साहित्याची चोरी केल्याची कबुली दिली. चोरीतील साहित्य कुठे आहे असे विचारताच आमचा साथीदार प्रशांत जोगदंड याने राधानगरी येथे कुणाला तरी विकून येथे येणार असल्याने आम्ही त्याची वाट बघत थांबलो होतो अशी माहिती दिल्याने या पथकातील पोलिसांनी राधानगरी येथे जाऊन प्रशांत जोगदंड आणि शिवाजी वासुदेव यांना ताब्यात घेऊन अटक करून त्यांच्याकडील 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.